Navnath Bhaktisar Adhyay 3. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा रुक्मिणी वरादी पुरुषा पुंडलिक वरदा पुंडलिकाक्षा सर्व साक्षी जाणता तू. हे जगात पालका जगन्नायका ब्रह्मांडावरी यदकुळ टिळका आता भक्तिसार दीपिका ग्रंथदृष्टी मिरविका. मागिले अध्याय सिद्ध साधन मच्छिंद्रनाथ आले घडून उपरंतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले. केले परिदैव हित तिने टाकिले गोमयित परी फार ठकले अद्वैतवंत अतिहीन प्रारब्धी. घर पुसत लाभाला तो निर्दैवेपणे पदी लोटीला की पुढे मांदू सहिता वाईला अंध होय आवडीने. की अवचटला धला चिंतामणी तो आवडी गोवी गोपनी की खडा म्हणून दे जो कोणी कृषी शेती टाकीत असे. की अवचटला ददा पियुष घट विष म्हणून करी विट तेवी प्रजाया द्वैत पाठ नाडलीशे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊन बैसे कल्पतरू खालता परी दैव इच्छे भूत खाईला ता तन्याय नाडली. की कामधेनु गृही आली की ती बाहेर वळीची दौडिली अन्याय परी झाली नाडलीशे सर्वस्वे. किंवा बाण ढाळिता खेळी मेळी निदान लादला हस्तकमळी तो गार म्हणून सांडीला जळी महाडोई निर्दैवे. की सहजा तुडे हाती परिस खापर म्हणून टाकीत असे त्यास घराला राजहंस वायस म्हणून दौडिला. की हार देऊ देव उदित परी त्याशी भासले परमभूत तन्याय प्रकांतेस घडून आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ करुणी सेतू बंधा येत रामेश्वरा दर्शनी. तो श्वेती ओने करी स्नान उचट देखिला वायुनंदन क्लेश शरीरा जरा व्यापून सान शरीरी वैसला. तया संधीत मेघ वर्षाव करिता झाला स्वभाव दरडी उकरुनी गुहा यास्तव करिता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत हेरू इकडे दरडी उकरीत ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावले. पावला परी हटकोनी बोलत म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत आता करशी सदन निश्चित स्वशरीरा रक्षवया. पर्जन्य वर्षे विशाळ धारा यात कधी करशील घर जैसे तस्करी लुटल्यावर दीपातील भरीतसे.
की बाईल गेला झोपा केला तन्याय न्याय घडून आला की स्वसन्ना ते पावक लागला कूप खणू जोया. की ग्रे पडता काळ फास मंग वांचिता होय अमर स्तोत्रास की परम पीडिता तृषार्तास कूप खणू म्हणतसे. की हृदयी पेटला जठरानळ कामधेनूचे इच्छिती फळ मेघ ओसरल्या बीजे रसाळ मही लागी पेरितसे. तन्याय पर्जन्य काळ सदन करशी उतावीळ तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरू आलासी पुढारा. आयसे ऐकुनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण एरो म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र आयसे मज म्हणती. एरो म्हणे तू ते जती कोण अर्थी लोक म्हणती नाथ म्हणे प्रताप शक्ती आहे म्हणून वत्तात. यावरी बोले वायुसुत मी ऐकितो जती हनुमंत तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेरा. तरी आता सोखैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहून एक वेळेस वरिले आहे महाराजा. ते कला सहस्रेशी माते लादली महापरेशी ते तुझ दावितो या समयाशी त्या पासव जे प्राप्त झाली. तरी त्या कळेचे निवारण करुणे दावी मज कारण ना तरी जती ऐसे नाम सोडून जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती काळाती दावी माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करील जाण निश्चय. जैसा श्रीराम असता पाहे मारुती वृक्षावरुनी नाना पर्वत टाकी उचलोनी राम शरीरा योजोनिया. परी रामेन सोडिता शयन सज्ज करुणी चापबाण सकळ पर्वता कारण निवारण करीतो. तन्याय श्रीराज सकळ आरती पूर्वील चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरिल तो. तेथे तुझी मर्कटा कथा किती असे दावी आता फार करशील बापडता जोगशील कवळीने. तरी आता का करीशी उशीर मर्कटा दावे चमत्कार ऐशा एकदा वायू करमार पूर्ण चित्ती क्षोभला. उड्डाण करून जाये कांता तेथे धरी भीमरूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलून या फेकिले.
नभा मंडपी ढगा समान पर्वत येतसे ना पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वात प्रेरक मंत्र शक्ती वाटेत कोंदली पर्वती तो एरीकडे मारुती दुसरा पर्वत फेकीतसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत, चौथा पाचवा शतानुशत. मग एकाची मंत्रे करून वात ठाईची ठाई रोदिला. जैसे कुंदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी अन्याय झाला पर्वती ठाईची ठाई जाती ते. एरी इकडे वायुनंदन पर्वत परता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कृशान प्रळय समान. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बाहू मस्तकी अर्पुण फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निदृष्टीने देखिला. मग अब्दी उदक घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ जुगारुनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरोने शरीरात वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मोळी पर्वत राहिला. मग ते जैशी स्तंभावरी रचिली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शरीरावरी पर्वता ते मिरवितसे. खाली टाकवया न चले बळ जेवी विसरला हस्त विकळ पदी चालवया बळ काही एक न चाले. ते पाहुनी दीन बाळ हृदय कवळी ताता निळ. मग प्रत्यक्ष होनी वदे रसाळ सोडी सोडी म्हणतसे. अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरला मंत्रवात. मग मौळीचा उतरुणी पर्वत ठाईचे ठाई ठेवीतसे. मग चलन वलन वातशक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊन नाथा प्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला निळ बा मारुती तुझे न चले बळ तुझ मज अति निर्मळ बांधोनी केले सिद्धाने. जेने तुझ्या बापा बांधिले त्याशी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले शक्ती अघटित. मनशी सिद्धाची मंत्रशक्ती अघटित असे वदत युक्ती. परी माझी भक्ती गुरुची शक्ती शूरवाचा म्हणतात. ए तुल्या पाच शक्ती क्रियावंताशी सकळ देवता होती दासी. ऐसे आसुनी अंजनी सुताशी परमानंद मिरविला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुती मारुतीच्या चरणी लागत. म्हणे येथून तुमचे सख्य उचित.
मजवरती असो का? मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणती, बारे त्व कार्यार्थी आम्ही वेचून आपुली शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ. जैसे दानवाच्या काजा कवी महाराज उशनावर्ते ओजा, तेवी त्व कार्यार्थ भोजा शक्ती आपुली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्या करिता गरुड शक्ती झाला वेचिता, तेवी महाराजा त्व कार्यार्थ शक्ती आपुली वेचुकी. की विधीच्या संकटात विष्णू मत्स्य अवतार घेत अन्याय त्व कार्यार्थ शक्ती आपुली वेचुकी. की अवश्य ऋषीचे शापपृष्टी स्वय विष्णू झाला कष्टी, अन्याय तुझसाठी शक्ती आपुली वेचुकी. की रामाच्या उपयोगाशी कपी गेले सीता शुद्धेशी, अन्याय तुझ पाशी शक्ती आपुली वेचुकी. ऐसे वरदवांग रत्न ओपुनी प्रीती वायुनंदन मने बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ, जती नामे होईन विख्यात, परी एक कल्पना उदेली चित्तात त्या भ्रांती ते निवटिका. तेरो म्हणे कल्पना कोणती उदेली का मना तुझे चित्ती? नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. आयशी सर्वज्ञ सोनी नीती विवाद केला का माझ प्रती, आणि भेटी झाली नाग अस्वस्थी तुझी माझी पूर्वीच. ते साबरी विद्येचे कवित्व करुणी वर दिला त्यात ऐसे असून सखया माहित रळी व्यर्थ का केली? यावरी बोले वायुनंदन, बा तू करिता स्वीती स्नान तेव्हा तू ते ओळखून तुझ पाशी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार जाणी जननी भेदले मच्छोदर, हे माहित परिकल्पनेवर चित्त काही उदेले. की नागपत्री अस्वस्थाशी वर ओपिला दैवे तुझ पाशी, परी त्या सिद्धीचे सामर्थ्याशी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्यानिक पडले तू ते अलोलिक, तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून संशय धरिला. तरी बा आता येथून गमन श्रीराज्य करावे मज लक्षुन, तेथे नातळे पुरुष रत्न प्रवेश पूर्ण परत्र बोनी पावे. बारे झाले तुझे दर्शन तुझशी आहे माझे कारण, मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ, कैसा झालाशी ऋणी व्यक्त, ते का म्हणे ते वायुसुत सांगोपांग निरोपी.
एरो म्हणे युगद्रुमा रामाचे घडले दास्यामा, सीता शुद्धी पाहुनी उगमा लंकापती मारिला. ते सीता घेऊन अयोध्ये जाता, परी सीतेच्या कामना उदेली चित्ता. आहे दासत्व मारुती करिता मही लागी हा एक, तरी असो बा संपूर्ण संपन्न कांताधन सुत एक सदन, तरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीशी कांता करुण भोगू सर्व सुख संपन्न, परी ब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी या ते वचनी गोऊन गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन, ऐसे सीतेने कल्पून पाचारिले आम्हा ते. जवळी बैसुने स्नेहाने स्वकरे मंग मुख कुरवाळून, म्हणे बा तू मारुती धन्य तिन्ही लोकी अशी पै. तरी बा माझे एक मागणे देशील तरी फार उत्तम मानिन, यावरी तुही नकार मज लागून देणार नाही सहसाई. उदार विचिती आपुला प्राण परी नकार न देती वाचे करून. शिबिरायाने कपोतरा कारणे मांस दिलेले रती रती, पाये श्रीयाळ उदार कीर्ती बाळ दिले याचे हाती, तन्याये त्याच पंक्ती तू याशी कपिंद्रा. आयसे ऐकता जननी वचन परमतोषला वायुनंदन, म्हणे माय ओ कामना कोण उदित करी देईन मी. एरे म्हणे करतल भाष्य देशी आपुल्या सद्भावास, तरी मी कामनेचे हौस दृश्य करीन तुझ लागी. मग खरी करव पुणे शेवटी, म्हणे मागाल ते कामना होटी, ते मी देऊनी चित्त संपुष्टी मिरविन जन्ये. एरे म्हणे मम कामना तुआ चरावे गृहस्थाश्रमा कांता करुणी संसार उगमा सर्व सुखा भोगावे. ऐशी ऐकता वांगोटी सप्रेम कोचला फुले पोटी, ग्लान वदन चित्त हिंपुटी परम संकटी पडेला. मग न देता मातेशी काही उत्तर येऊन बैसला रामासमोर. परी चित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारून हृदयी धरिता आली दयाळ आई, म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामा ते निवेदून, नेत्री अश्रू ग्लान वदन मी करुणी बैसलो. परी अंतर साक्षी रघुकुळ टिळक म्हणे वायान मनी मानी दुःख. श्री राज्याच्या स्त्रिया सकळीक कांतास्ती तुझ्याची. तरी बा याचे एक कथन कृत श्वेत द्वार कली पूर्ण. या चोहो युगाते म्हणती विपुन चौकड्या एक असे. तरी बायशा चोकड्या किती 396 बोलती मिती. तू ते माते चोह चोकड्या प्रती जन्मा येणे आयची. मी 99वा रामक्षिती तू 99वा मारुती. आणि लंकाधीश याच नीती 99वा असे तो. यावरी 14 चौकड्याचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी 14 चौकड्याचा आकडा मागून आखनेला विधीने. मग उरला वरील एक चतुर्थ तितक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगव्या कारण त्यात आपण मारुनी नी येतसे. मग आल्यावरी श्रीराज्यात जाणे आहे मारुती तुथे. तरी बा या वेळी तुझी निश्चित आली आहे भोगिका. ऐसे म्हणता श्रीराम वाईला मी मग म्या तो त्याचे प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी घ्यावी कामरती. मग राम म्हणे ऊर्ध्वरेती आजपासून आहे मारुती. तयाच्या बुबुकारे स्वान संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सांडून शैल्य देशाशी करी गमन. तुझे ब्रह्मचार्यपण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निशिती मग म्या स्वीकारिले शैल्य देशाप्रती. यावरी तेथेही स्त्रिया नृपती मेनका नामे राजली. तिथे पृथ्वीची देशवार्ता ऐकीव झाली की पुरुषकांता देशोदेशी उभयंता रमताले सोईच्छे. देवदानवासहित पशु पक्षी नगर जात सकळ स्त्री पुरुष उभयंता इंद्रिय सुखे सुखावती. काम रती मंथनाकार रतीशी अर्पिती की कामिक नर. ऐसा जाणून मनी विचार परमचित्ती क्षोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मना माझी काम वरुण की प्रत्यक्ष होऊन वायुनंदन रतिरत्न अर्पुत्या. ऐसा काम करुणी चित्ती बैसलीसे दृढ तपावरती. मासा तोडूनी यज्ञकुंडावती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले 12 वर्ष सकळ आटिले शरीर मांस. मग मी पाहुनी अति क्लेश प्रसन्न झालो मी तिथे. तरी तिथे होता माझी भेटी, पदी मौळी घालून मिठी. म्हणे अर्थ जो उधोला पोटी, तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे, की कवन काम ना सरिता भरिते. मज सांगून अर्थार्थे सुख समुद्रा मिळेवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार, तुझे स्त्रिया गर्भिणी समग्र होणे मिरविती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मरा उपी भूकर. तरी ते रती नर सुख पावे सकळाशी. तरी नादबुंदा सुखासना मैथून रती धरी कामना. हे मार्ग सकळ देश कारणा स्वर्ग मृत्यू पाताळी. तरी का कर्म आमुचे बोकट, स्वप्नी दिसे ना ऐसा पाठ. तरी तू स्वामी आमुचा लोट, ते सुख आम्हा मिरविका. ऐसे वदता स्त्रिया सुभूषणी. मग मी बोललो ते लागुनी, की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासोटी विराजलो. ते ते उदय झालो जठरी जननी, ते उदरा दृढ कासोटी माते प्राप्त शुभाननी कनकासोटी इतिहासे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती डाळे लागले भांडार ग्रंथी. तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगा माझी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमना श्वाशक्त रती कामद्रुम. तुझ्या श्री यांच्या रती आश्रम शांततेने पावतसे. तरी आता त्वकच्या श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजूजा. ते चित्त दैव रती काजा काम भक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण, तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण. त्वतपाच्या कामी बैसून फलद्रुप होईल की. आयशे बोलूनी तीर्थवर्ती तुष्ट केले सखामार्थी. तरी तू जाऊनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एनो म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य ये निरोपिता. तरी ब्रह्मचार्य समूळ व्रता आचरेल का जाईल. ती मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी, जती नामी जगविख्याती जगा माझी मिरविलो. तरी ऐशी कुकर्म राटी माते घडोनी ताजेटी, मग वांगवता निंदा दिवटी देऊनी जगी मिरवेल. यावरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत जोगी, तेही योग पंथ ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एवं श्री संग श्राग्य फार अपकीर्ती दृढ भांडार, सर्व विनाशी मोहनशास्त्र स्वीकारावे वाटेना. स्त्रिया संगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरविले आणि सर्व सुकृत आचरले. रती पाते ते वाताते पाये अमर इंद्र झाला भग्न, चंद्र मिरुला कलंके करुण, समूळ राज्य विनाश रावण श्रीलोभे नाडला तो. विधी सुताची ब्रह्म कासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी, 60 पोरे निर्मुनी पोटी दैन्यवाजा विराजली. त्याची नीती सदा तात कर्म प्रवाही कन्ये रत, विधी ऐसे नाम उचित अविधीपणे बुडविले. पातपितो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क, परी कामदरी असतोदक भिल्लिनी उदरी लुब्धला. तन्याय तपोजेटी काम रंबेच्या करुणी पोटी, आचरोनी तप घेन रोटी तन्यायची मिरविल तसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला आणि नीती वदशी मला, तरी वन्नी कामदरीला व्याघ्राया नांदेविशी. ऐसे ऐकून मच्छिंद्र वचन मने बारे योगद्रुम, ही अनादि राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले 99 मारुती असे वदले, तन्याय तू वा भले 99 अशी तू. तरी अनादी राठी भोगिता झाला बामिनी 20 कोटी, मीननाथ येऊनी पोटी कीर्तिध्वज मिरवेल. तव तात जो उपचरो वसु तो तव उद्रील वसु, कीर्ती ते मही प्रकाशु महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगून वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वरद पाणी रुकारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुके अमित्रा सुता प्रसन्न होऊनी चित्त सविता देवोनी मंत्र संजीवनी अर्थ प्रभू लागी मिरिला. तेवी अमित्र कुळराज राज्य स्थापिले भक्ती काजा. नेनू बिभीषण शत्रू अनुजा केला सत्ता सरता चिरंजीव तन्याय घातक वसू नेनोनी कामशरा पासू रुकार ते समयसू अंजनी सुत पैकेला. मंग करुणी नमना नमन अवश्यपणे करती गमन अदृश्य वायुनंदन. मच्छिंद्रनाथ चालिला सहज चालिला मही पाठी आरती इंगळा द्यावी बेटी. आयशी समोनी तया वाटी येऊन या पोचला. तव ते शक्तिद्वारी रक्षक असती दक्षाचारी अष्टभैरव कृतांत सागरी जिंकू पाती कृतांता. आणि शतकोटी चामुंडा शंकिनी डंकिनी प्रचंडा ती तीव्र ब्रह्मंडा ग्रासुपाती कृतांतपणी. या परी अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रपदी सावजे रीस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परिनोहे कृतांताची बैसली पाली की पूर्वी दानवानी आणून ठेविली भये माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तैची देवताचे तेज विरून जाये मोड माझ नको नको म्हणोनी. कटक वन जाळिया संधी भयानक सावजे अपार मांदी पाहता क्षणी कानन बुद्धी विरोनी जाय तात्काळ. ते न पावे वायुनंदन परम भयभीत मन कृतांतपतीचे कानन बक्षील म्हणून पळतसे. आसो आयशी सात गोष्टी मित्र उदेल परमपाठी की तेथे संचरता रश्मी दाटी ग्राशील मग काय करू. येऊन ते परी कानन पाहता रश्मी संचरुनी न देई सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ता ते. ते ते सिद्ध मुनी राव संचरेल आपल्या प्रतापे गौरव. ती कथा सर्वज्ञ ज्ञानदेव श्री गुरुराज माझा वदेल की. तरी स्मृती देवोने हेत प्रशान करा कथामृत. मग भवरोगाचे अपार भरते, दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी, हरेल चिंताची काळजी मुळी होणी. जैसा रुचिक दंशा लागुनी विष शोषी महाराजा, तरी होनी सद्विवेक सांडा कुटीलपणी तर्क. निंदा दोष विघ्न वातुक सेवू नका सहसाही. निंदा शक्ती परम पापिनी अंतरजक नीच वचनी. परी आमुची माय बहिणी पवित्र करील आमुते. जो ना निंदेशी प्रतिपाळील तो सखा अद्भुत अमुचा स्नेह विपुल. पातक मळाचे क्षालन करील वारंवार इच्छितसे. धुंडी सुत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकाशी. बहुत आयुष्य इच्छी त्या मानवाशी उपकारी म्हणोनी. तरी असो आदर श्रोती तुम्ही न बसावे तयाच्या पंगती. मालू तुम्हा ते हीच विनंती करीतसे. स्वस्ती श्री भक्ती कथा सार संगम गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक चतुरा तृतीय अध्याय. गोड पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय महाराज की जय. नवनाथ महाराज की जय.